नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा स्वागत आहे AmoghChannel book club मालिकेत. जगातील सर्वोत्कृष्ट पुस्तके मराठीत या खास मालिकेतील आज आपण चौथ्या भागात भेटत आहोत. आज आपण घेऊन आलो आहोत अजून एक भन्नाट आणि जीवन बदलून टाकणारं पुस्तक, the alchemist, Paulo Coelho यांचं. मित्रांनो, हे पुस्तक मी स्वतः वाचलं आणि खरंच सांगतो, प्रत्येक पान वाचताना मला असं वाटलं की लेखक माझ्याशी थेट बोलतोय. कारण आपल्याकडे सगळ्यांकडे स्वप्न असतात, पण त्यांना पूर्ण करण्यासाठी धैर्य आणि सातत्य लागतं. या कथेतला नायक सांटियागो आपला खजिना शोधायला निघतो. प्रवासात त्याला अडथळे, अपयश, संशय सगळं काही येतं, पण प्रत्येक अनुभव त्याला नवं काहीतरी शिकवतो. मला यातून कळलं की आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐका, अपयशाकडे शिकवण म्हणून पहा आणि प्रत्येक स्वप्नाकडे पावलोपाऊल वाटचाल करत राहा. खरं तर पुस्तक सांगतं की खरा खजिना प्रवासातच लपलेला असतो. म्हणजे आपण जी अनुभवतो, शिकतो, वाढतो, हाच आपल्या जीवनाचा खरा संपत्ती आहे. मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की तुमची स्वप्न खूप मोठी आहेत, तर घाबरू नका. हे पुस्तक तुम्हाला ती पूर्ण करण्याचा धैर्य नक्की देईल. तर चला, आजपासूनच तुमच्या स्वप्नांचा प्रवास सुरू करा आणि आपण पुन्हा भेटू पुढच्या शनिवारी एका नव्या आणि तितक्याच प्रेरणादायी पुस्तकासोबत.